श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय बाळा, आज मी तुला शुभेच्छा देण्याकरिता या संदेशाद्वारे तुझ्या समोर आलेलो आहे. तुला तुझ्या आयुष्याबद्दल भरपूर काही चांगल्या गोष्टी सांगण्याकरिता देव आज तुमच्या समोर आलेले आहेत. ते सर्व काही ऐकून तुम्ही आनंदाने उड्या माराल, इतकं काही तुम्हाला देव आता सांगण्याकरिता आले आहेत. जर तुमचा देवांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा देवांचा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा, मला तुमच्यावर विश्वास आहे. जर तुम्ही कमेंटमध्ये असं लिहाल तर तुम्हाला देवांचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतील. तुमचे जीवन सध्या अंधारात असेल किंवा जीवनात वाईट काळ असेल तर आता समजून जावा, तुमच्या जीवनातील सर्व अंधार उजाडात रूपांतर होणार आहे. देव म्हणत आहे, तुला माझ्याकडे काही उद्देश दिसत नाही. मी तुला आता ते मिळवून देऊ शकतो जे तुला पाहिजे आहे. तुला चिंता करण्याची गरज नाही, कारण मी त्याकरिता या संदेशाद्वारे आलेलो आहे. प्रिय प्रेमळ भक्तांनो, आजचा हा बाळूमामांचा संदेश पाहूनही दुर्लक्ष करू नका. जर तुम्ही हा संदेश दुर्लक्ष कराल तर तुमच्या वाटेला आलेली सर्व आनंद तुम्ही गमावून बसाल. त्यामुळे आज देवांचा संदेश पाहूनही दुर्लक्ष करू नका. जर तुम्ही आजचा हा बाळूमामांचा संदेश वेळ देऊन तुम्हाला जितका वेळ मिळेल तितका पण वेळ ऐकाल तर तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडून येईल. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आता आवश्यक असल्यास हा संदेश पूर्ण ऐका. देव म्हणतोय, मी तुझ्या आयुष्यातील न सुटलेल्या प्रश्नाचे उत्तर आज तुला नक्की देईल. तुला नक्की मी आयुष्यातील सर्व संकटे दूर करून देईल. तुला आता आधारावर तू तुझ्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकशील. उत्तर या सर्व प्रश्नांमध्ये शोधावे लागते. देव नेहमीच तुला आणि तुझे मार्गदर्शन पूर्णपणे करीत असतो. तू नेहमी माझ्याबरोबर राहशील. शुद्ध मनाने माझ्याकडे प्रार्थना माग, मी तुझी प्रत्येक प्रार्थना पूर्ण करेल. काळजी करण्यासारखी अजिबात गोष्ट नाही.
तू काळजी करण्यात पूर्ण वेळ घालत आहेस, त्याच कारणामुळे तुला जास्त अडचणी नसून सुद्धा तुझ्या त्या अडचणी वाढत आहेत. मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, चिंता करू नको, मी केवळ तुझाच आहे. तुला याची जाणीव नसली तरी मी तुझ्या संकटात तुझ्यासाठीच धावून येत असतो. तुला माहीत नाही मी तुझ्यासाठी किती तडपडतो. तुला चिंता करण्याची गरज नाही, फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि पुढलं पाऊल पूर्णपणे चांगल्या मनाने टाकत राहा. हा गुप्त संदेश खास तुमच्यासाठी देवांनी तुमच्याकडे पाठवलेला आहे. तुम्हाला मोठे धन तसेच मोठे यश प्राप्त होईल. तुम्हाला त्याकरिता हा संदेश ऐकावा लागणार. तुम्ही यासाठीच त्या संदेशाला ऐकत असाल, मात्र लक्षात ठेवा, तुम्ही जी इच्छा मागाल ती इच्छा तुमची देव नक्की पूर्ण करतील. तुम्हाला नक्कीच देव सर्व काही देतील. तुमच्या आयुष्यात खास असलेल्या व्यक्तीला आता तुम्ही भेटणार आहात. तो तुमच्या मोठा बदल घडून आणेल. सर्व समस्या सोडविण्याची क्षमता तो तुम्हाला अशी काही जादू दाखवत असतो ज्याला तुम्ही खूप दिवसांपासून हरवत आहात. ती व्यक्ती तुमचा मित्र आहे किंवा तुमच्या जवळचा आहे. तुमच्यावर पूर्णपणे आता संकट संपून तुमच्या जीवनात आनंद येणार आहेत. मी त्या व्यक्तीला सांगितले, तुम्ही आता मला पाठवायचे ठरवले तर तुमची भक्ती असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या आधाराने स्वागत कसे करायचे हे मला पूर्णपणे माहीत आहे. तुमचे आदराने आता मी तुमच्या जीवनात तुमचे स्वागत करीन. आता तुमचा एकत्र प्रश्न असेल की तुम्ही त्या व्यक्तीला कसे ओळखाल, तर माझ्या प्रेमळ भक्ता, तुला पूर्णपणे असे कोणी आढळल्यास अशा व्यक्तीला भेट जो तुला असे वाटेल की तो तुझ्या सर्व समस्यांचे उत्तर तुला शोधून देत आहे. तुला असं वाटत असेल तर समज ती व्यक्ती तुझीच आहे आणि तुला ती व्यक्ती नक्कीच सापडेल. तुला आता पूर्णपणे तुझ्या आयुष्यातील संकटे मी दूर करून देईल. तुझ्या मनात असलेल्या सर्व गोष्टी, प्रत्येक समस्या आता तुझ्या त्या जवळच्या व्यक्तीला सांग आणि मग तुला तो अद्भुत चमत्कार दिसेल. तुला जो काही मार्ग तो व्यक्ती दाखवेल, तुला तो मार्ग यशाच्या शिखरावर नेईल. त्याला तुझी सध्याची पूर्णपणे परिस्थिती समजते.
माझ्या प्रेमळ भक्ता, माझे शब्द आठवितात का? प्रत्येक परिस्थितीत आपल्यासोबत ठेव. माझे शब्द तुला आठवत असतील. जेव्हा तू पूर्णपणे वाईट परिस्थितीतून जात असतो तेव्हा तुझ्या मनाला तू स्वतः सांगत असतो की आपण कोणतीही प्रकारचे वाईट केले नाही, आपलं कोणीही वाईट करू शकणार नाही, आपले पण चांगले दिवस येतील, अजून संयम ठेवू, असा तुझ्या डोक्यात पूर्णपणे विचार आला असेल तर तो विचार मी तुझ्या मनात घातलेला होता. त्याच कारणामुळे तू संयम ठेवला आहे. मला माहीत आहे अजून तुझी परिस्थिती तेवढी चांगली झालेली नाही. तुला आता पूर्णपणे यश मिळण्याकरिता मी तुझ्यासमोर आलो आहे. तुझ्या कठोर तपस्येचे फळ आता तुला मिळणार आहे. परिणाम जे मला तुझ्या आयुष्यात आणायचे आहे तेच आता मी तुझ्या आयुष्यात आणणार आहे. तुझे नशीब नक्की उजळेल. प्रिय भक्ता, सर्व समस्या मी तुझ्या पाहिल्या आहेत. मी स्वतः तुझ्या परिस्थिती पाहिलेली आहे. तू काळजी करण्याची आता गरज नाही. देव म्हणतोय, प्रेमळ भक्ता, तुला कसली चिंता होत आहे मला सांगू शकशील का? ती चिंता तुझी कोणती आहे मला ती पण सांगू शकशील का? आता चिंता करू नको. चिंता करण्याचे दिवस तुझे गेले. आता आनंद साजरा करण्याचे तुझे हे दिवस आहे. त्याकरिता आनंद साजरा कर. देव तुम्हाला सांगत आहे, तुमच्या आयुष्यात एक मोठी दैवी शक्ती येऊन तुम्हाला मदत करेल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख चिंता दूर करेल. जर तुम्हाला ती दैवी शक्ती तुमच्या जीवनात पूर्णपणे आणायची असेल आणि ती दैवी शक्ती ची तुम्हाला मदत घ्यायची असेल तर कमेंटमध्ये होय असं टाईप करा. भगवंत तुमच्या आज सर्व इच्छा पूर्ण करतील. त्याकरिता हा संदेश तुम्हाला वेळ मिळेल तितका वेळ तर ऐकून जावा. प्रेमळ भक्तांनो, चिंता करू नका. चिंता केल्याने तुमचे चांगले दिवस येणार नाहीत. जीवनात कोणतीही गोष्ट शिकणे, पुढे जाणे हे गुरुशिवाय अशक्य आहे. गुरुच प्रत्येक गोष्ट आपल्या प्रेमळ मुलांना शिकवत असतात. त्यामुळे जन्म घेतल्यावर आई आपली पहिली गुरु असते असे मानले जाते आणि त्यानंतर अनेक गोष्टी शिकवण्यासाठी अनेक गुरु आपल्याला भेटतच असतात. आयुष्यात खूप वेळा तुम्हाला गुरु भेटत असतील, पण या सगळ्याच्या पलीकडे जीवनाचा खरा अर्थ समजणारे, शिकवणारे सद्गुरू मात्र एकच असतात. एकदा एका शिष्याने विनम्रतेने आपल्या गुरुला विचारले, गुरुजी, काही लोक म्हणतात की जीवन एक संघर्ष आहे, तर काही म्हणतात की जीवन हा एक खेळ आहे आणि काही काही जण आयुष्याला उत्सव म्हणतात. त्यांच्यात काय आणि कोण बरोबर आहे आणि कोण चुकीचे आहे? गुरुजी, मला हे तुम्ही सांगू शकाल का? त्यावेळी गुरुजींनी त्यावर शांततेने, शांत धीराने उत्तर दिले, ज्यांना गुरु सापडला नाही त्यांच्यासाठी जीवन एक संघर्ष आहे. ज्यांना गुरु मिळाला आहे त्यांचे जीवन एक खेळ आहे आणि जे लोक गुरुच्या सूचनेचे पूर्णपणे पालन करून त्यांच्या मार्गावर चालतात, केवळ तेच लोक जीवनाला उत्सवाचे नाव देण्याचे धैर्य दाखवू शकतात. हे उत्तर ऐकूनही शिष्य पूर्ण समाधानी नव्हता. गुरुजींना याची जाणीव झाली. गुरुजी बोलू लागले, बघा, मी तुम्हाला या संदर्भात एक कथा सांगेन. जर ती तुम्ही काळजीपूर्वक ऐकली तर तुम्ही स्वतःच्या प्रश्नाचे उत्तर मिळवू शकाल. त्यावेळी गुरुजींनी त्या व्यक्तीला सांगितली कथा. काय सांगितली तर ती कथा पुढील प्रमाणे गुरुजींनी आपल्या शिष्याला सांगितली. शिक्षक पूर्ण केल्यावर गुरु दक्षिणा म्हणूनच गुरुजींना त्यांच्याकडून काय आवश्यक आहे ते सांगावे अशी विनवी केली. गुरुजी प्रथम हळू हसले आणि नंतर अत्यंत प्रेमाने आणि प्रेमपणे बोलू लागले, मला तुमच्याकडून गुरु दक्षिणेत झाडांची सुकलेली पानांची पिशवी भरून हवी आहे. तुम्ही त्या घेऊन येऊ शकाल काय? ते तिघेही फारच खुश झाले, कारण त्यांना वाटले की ते आपल्या गुरुची इच्छा सहजपणे पूर्ण करू शकतील. जंगलात सर्वत्र सुकलेली पाने विखुरलेली असतात. त्यांनी उत्साहाने एकाच आवाजात गुरुजींना म्हणाले, होय गुरुजी, जशी तुमची इच्छा. म्हणूनच एकच जयघोष केला. आता हे तिन्ही शिष्य फिरत फिरत जवळच्या जंगलात पोहोचले होते, पण तेथे फक्त काही मुठभर सुकलेली पाने पाहिल्यानंतर ते सर्वजण आश्चर्यचकित झाले. त्यांना प्रश्न पडला की जंगलातील सुकलेली पाने कोणी उचलले असतील? त्यावेळी त्यांना एक शेतकरी दुरून येताना दिसला. त्यावेळी त्या तिन्ही शिष्याने तेव्हा त्यांच्याकडे विनंती केली, आम्हाला सुकलेली पानांची एक थैली भरून द्या. त्या शेतकऱ्यांनी त्यांची माफी मागितली. त्याने त्याला सांगितले की आपण त्यांना मदत करू अजिबात शकत नाही, कारण त्याने आधीच सुकलेली पाने इंधन म्हणून वापरली होती.
पुढे ते तिघेही जवळच्या एका गावात काही मदत मिळेल या आशेने पुढील गावात गेले. तेथे पोहोचल्यावर त्यांनी तेथील एका व्यापाऱ्याला पाहिले आणि त्यांना सुकलेली पानांची एक झोळी देण्याची मोठ्या आशेने प्रार्थना केली. परंतु पुन्हा एकदा ते निराश झाले, कारण त्या व्यापाऱ्याने आधीच काही पैसे घेऊन सुकलेली पाने विकली होती. पण त्या व्यापाऱ्याने त्यांना मदत म्हणून एका म्हाताऱ्या आईचा पत्ता सांगितला की जी सुकलेली पाने गोळा करत होती. पण नशिबाने सुद्धा त्यांना साथ दिली नाही, कारण ती म्हातारी आई सुकलेली पाने वेगळे करून वेगवेगळ्या प्रकारची औषधे बनवत होती. आता निराश होऊन तिघेही रिकाम्या हाताने गुरुकुलकडे परत आले. गुरूंनी त्यांना पाहून प्रेमाने विचारले, "मुलांनो, गुरुदक्षिणा आणली का माझी?" तिघांनीही डोके टेकले. गुरुजींनी पुन्हा एकदा विचारले तेव्हा शिष्यांपैकी पूर्णपणे एका शिष्याने म्हणू लागला, "गुरुदेव, आम्ही तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही. आम्हाला वाटलं की जंगलात सुकलेली पाने सर्वत्र आहे, ते विखुरलेली असतील, परंतु लोक त्यांचा देखील कसा वापर करतात हे पाहून आम्हाला आश्चर्य वाटले. ही एक गोष्ट आश्चर्यकारकच आहे." मग गुरुजी हसतमुखपणे पूर्वीप्रमाणे म्हणाले, "तुम्ही निराश आहात का? आनंदी राहा आणि माझे आज पूर्णपणे ऐका. नेहमी लक्षात ठेवा, सुकलेली पाने सुद्धा व्यर्थ जात नाहीत, त्यांचे बरेच उपयोग आहेत. याचीच मला गुरुदक्षिणा द्या." तीन शिष्यांनी गुरुजींना अभिवादन केले आणि आनंदाने आपल्या आपल्या घरी गेले. गुरुजींची कथा मनापासून ऐकत असलेला शिष्य एक अचानक मोठ्या उत्साहाने म्हणाला, "गुरुजी, तुम्हाला काय म्हणायचे आहे हे मला आता चांगले ठाऊक झाले. जेव्हा सर्वत्र पसरलेली सुकलेली पाने देखील निष्फळ किंवा निरुपयोगी नसतात, तर मग आपण कोणतीही वस्तू किंवा व्यक्तीला लहान किंवा तुच्छ कसे म्हणू शकतो? मुंगीपासून हत्तीपर्यंत आणि सुईपासून तलवारीपर्यंत या सर्वांचे स्वतःचे असे वेगवेगळे महत्त्व आहे." गुरुजी त्यावर लगेच म्हटले, "होय शिष्या, मला असे म्हणायचे आहे की जेव्हा जेव्हा आपण कोणास भेटू तेव्हा आपण त्याला योग्य मान देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून एकमेकांमधील आपुलकी, सद्भावना, सहानुभूती आणि सहिष्णुता वाढेल आणि आपले जीवन संघर्षापेक्षा उत्सव वर्धक असू दे. दुसरे म्हणजे जर जीवनाचा खेळ म्हणून आपण विचार केला तर आपण एक निर्बाध निरोगी आणि शांत स्पर्धेत भाग घेत आपले कार्य प्रदर्शन आणि आपले यश उंचीच्या शिखरावर नेण्यासाठी अथक प्रयत्न केले तर चांगले होईल. आता शिष्य पूर्ण समाधानी होता. त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर पूर्णपणे भेटली होती. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला यामधून समजले असेल की कशा प्रकारे जीवनात सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात. याच कारणाने तुम्हाला देखील समजले पाहिजे, देवानी तुम्हाला या धर्तीवरती पाठवली आहे म्हणजे तुमच्यात देखील काहीतरी एक खास बात आहे, काहीतरी एक चांगली गोष्ट आहे. मग चिंता करू नका, चांगल्या उत्सवाने, चांगल्या उत्साहाने पुढे चलत राहा, कारण तुम्ही देखील एक असे व्यक्ती आहात जे पूर्णपणे आयुष्यात पूर्णपणे मोठे होऊ शकता. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. देव म्हणतो, प्रेमळ भक्ता, जगातील सर्वात चमत्कार आज या संदेशामध्ये आहे. त्याकरिता हा संदेश पूर्ण ऐकण्यासाठी वेळ देशील तर भाग्यवंत ठरशील. बुद्धिमान मनुष्य प्रत्यक्ष जास्त विचार करीत नसतात. बुद्धिमान मनुष्य शांततेने आपले आपले कार्य करीत राहतात आणि पूर्णपणे त्यास ते स्वतःचे आयुष्य बनवत असतात. लक्षात ठेवा, सदैव दुःख आणि कष्ट तेच व्यक्ती भोगत असतात जे बुद्धिमान असतात. असे लोक जीवनात पूर्णपणे काही करू शकत नाहीत असं तुम्हाला वाटत असेल, मात्र ही गोष्ट चुकीची आहे, कारण तेच लोक आयुष्यात पुढे जाऊन इतिहास रचत असतात. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून त्यामुळे खिल्ली उडवू नका, कारण काल इतका सामर्थ्यशाली आहे की तू एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. तुमच्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे होऊ देणार नाही. जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्यांत तुला मार्ग दाखवत राहणार मी. निशंक हो, निर्भय हो, प्रचंड बाळूमामांचे बळ तुझ्या पाठीशी आहे. प्रत्येक वेळी बाळूमामा तुझ्या सोबत आहे. चिंता करण्याची गोष्ट नाही, विश्वास ठेव. अरे जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाश देखील मीच आहे, गाणगापुरात मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावर देखील मीच आहे. मी कोठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. हाच तुला माझा आशीर्वाद आहे. चिंता करू नको. आयुष्यात येणारा प्रत्येक वेळ तुला काही ना काही शिकवून जात असतो. ते शिकण्यासाठी वेळ दे, कारण तुझ्या आयुष्यात मी तुला सर्व देण्याकरिता आज आलो आहे. तू जर पूर्णपणे मनाने हरशील तर निश्चितपणे तू आयुष्यात कशा प्रकारे पुढे जाऊ शकशील. प्रेमळ भक्ता, देव आज तुला सांगत आहे, जर तुम्ही देवांच्या या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्हाला याचे गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल. परंतु जर तुम्हाला स्वर्गात जाण्याची इच्छा असेल तर अजून काही वेळ आजचा हा देवांचा संदेश पहा. देव तुमचे भविष्य सांगणार आहेत. प्रेमळ भक्तांनो, चिंता करू नका. प्रत्यक्ष देव तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. माझ्या प्रिय बाळांनो, लवकरच असे काहीतरी होणार आहे जे तुमच्या आयुष्यातील वास्तव बदलेल. तुम्ही तुमची नवीन आवृत्ती पाहणार आहात. तुझ्याच आज तुझे अनेक रूप दडलेले आहे. तू ते हुडक आणि आयुष्यात पुढे जा. तुमच्या जीवनातील चमत्कार आणि आशीर्वादांच्या ओव्हरफ्लोसाठी सज्ज व्हा. ही जानेवारी आणि फेब्रुवारीचे हे आगामी महिने विपुलतेने, आशीर्वादाने आणि असंख्य संधींनी तुमच्यासाठी भरलेले असणार आहेत. माझ्या प्रेमळ भक्तांनो, माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुमच्या जीवनात जे चमत्कार घडवून आणणार आहे ते आता पूर्णपणे पाहण्याकडे लक्ष द्या. तुमच्या जीवनातील चमत्कार आता तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर दिसतील. देव म्हणतो, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी तुला सदैव मार्गदर्शन करतो, सांत्वन करतो आणि तुझे रक्षण करतो. लक्षात ठेव की तू माझ्यासाठी खास आहेस आणि मी तुझ्यावर बिनशर्त प्रेम करतो. मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला यश, विपुलता आणि उत्तम आरोग्यासाठी आता आशीर्वाद देईल. त्यासाठी सज्ज राहा. तुम्हाला फक्त तुमच्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुम्हाला कधीही सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची आता गरज आहे. आज रात्री तुम्ही झोपेत असताना तुमच्या सर्व चिंता संपून तुम्ही ज्यासाठी प्रार्थना माझ्याकडे करत आहात तो चमत्कार मी आणीन. तुम्ही लॉटरी जिंकणार आहात, म्हणून तुमचे सर्व अश्रू, वेदना आणि निद्रानाशाच्या रात्री संपतील, ज्यामुळे तुमचे आयुष्य कायमचे बदलेल. चिंता करू नका. आयुष्यात प्रत्येक वेळी तुमचे पूर्णपणे जीवन आता बदलणार आहे. प्रिय बाळांनो, जानेवारी 2024 हा महिना तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी आशीर्वाद, संधी आणि विपुलतेचा महिना असेल. येणारा फेब्रुवारी तुमच्या आयुष्यात सर्व पूर्णपणे प्रचंड विपुलतेने आश्चर्यचकित होण्याची तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. तुमची संपत्ती, आरोग्य आणि समृद्धी नवीन उंचीचे शिखर गाठेल हा तुम्हाला आता विश्वास ठेवायचा आहे, कारण देव त्यासाठी तुमच्यासाठी प्रयत्न करीत आहेत. हा महिना संपण्याआधी देवाच्या तुमच्यासाठी विशेष आशीर्वाद आहे. तुम्ही ज्या कठीण परिस्थितींचा सामना करत आहात ते लवकरच संपुष्टात येईल आणि तुमच्या आयुष्यातील एक अद्भुत काळ सुरू होईल. परमेश्वरावर तुमचा पूर्ण विश्वास ठेवा आणि केवळ तुमचा स्वतःच्या समजुतीवर अवलंबून राहू नका. तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये त्याचे मार्गदर्शन घ्या आणि तो तुम्हाला योग्य मार्गावर नेईल. देव कधीही त्याचे वचन मोडत नाही आणि त्याचे वचन कधीही चुकत नाही. बाळू मामा प्रत्येक वेळी तुमचा तणाव, चिंता आणि निराशा स्वास्थ्य शांततेने बदलत आहेत, जेणेकरून तुम्हाला देवांचे प्रेम आणि कृपा पूर्ण अनुभवता येईल. लक्षात ठेवा, बाळू मामा तुमचे अश्रू पाहतो, तुमच्या प्रार्थना देव ऐकतो आणि तुम्हाला दुःखातून मुक्त करतो. एवढे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहे. तुमचा जर का मामांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये लिहा, होय मामा, मला तुमच्यावरती विश्वास आहे. तुम्हाला आता अपार यश मिळणार आहे. पूर्णपणे आता आयुष्यात तुमच्या आनंद येणार आहे. हा आठवडा विलक्षण चमत्कारांनी भरलेला असेल. वेदना आणि हृदयविकाराच्या कालातही प्रकाश नेहमीच अंधारावर विजय मिळवतो. लक्षात ठेवा, प्रभू तुमचा मेंढपाळ आहे आणि तो तुम्हाला अवश्य असलेले सर्व गोष्टी प्रदान करेल. तुम्हाला देव प्रत्यक्ष साथ देतील. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. त्याचे चांगुलपणा आणि अटल प्रेम दररोज तुमच्या मागे येईल आणि तुम्ही त्याच्या सानिध्यात सदैव राहाल. प्रिय मुला, देव तुम्हाला कळवत आहे की एक मोठा चमत्कार आता तुमच्या जीवनात घडत आहे. तुमचे देवदूत तुम्हाला सर्वोत्तम संधीकडे मार्गदर्शन करीत आहेत आणि तुम्ही उत्तम आता यश मिळवाल. तुम्हाला तुमचे जीवन पूर्णपणे बदलणारा आशीर्वाद विशेषतः तुमच्यासाठी मिळणार. विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यातील आता सर्व दुःख संकटे नष्ट होऊन जातील. काळजी करण्याऐवजी उपासनेवर लक्ष केंद्रित करा, कारण येणारा आठवडा चांगली बातमी, उत्तर दिलेल्या प्रार्थनांना यश, चमत्कार आणि अकुलता घेऊन येईल. तुमच्या माझ्यावर विश्वास कायम राहिल्यास मी घोषित करतो की तुम्ही तुमच्या संपूर्ण आयुष्यात अनुभवल्या सर्वात मोठ्या आशीर्वादांना प्राप्त कराल. तुम्हाला देवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश पुढील 4 जणांना शेअर करायचा आहे. काळजी करू नका. शत्रूंनी तुम्हाला काय सांगितले असेल याकडे लक्ष देऊ नका, कारण मी हमी देतो की जीवन बदलणाऱ्या चमत्कारात तुम्ही पुढेच आहात. स्वतःला सजग करा, कारण तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे आणि जे तुमच्या शत्रूंना चकित करेल. तुम्ही प्रचंड यशाच्या संधीच्या उंबरठ्यावर आहात. चिंता करण्याची कसलीही गरज नाही. देव तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. बाळू मामा तुमच्या पूर्णपणे सोबत आहेत. जर हा संदेश तुम्ही पूर्ण ऐकाल तर तुमच्या आयुष्यात मोठा चमत्कार घडेल. श्री संत सद्गुरू बाळूमामा. प्रेमळ भक्तांनो, देव प्रत्यक्ष तुमच्या जीवनात चमत्कार करण्यासाठी पूर्णकाळ तयार आहेत. फक्त देवांवर तुमचा तो विश्वास असू द्या आणि पुढे पाऊल टाकत चला. जर तुम्ही पुढे पाऊल टाकणार नाही तर नक्की पुढे जाणार नाही. जर तुमचा देवांवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय असं टाईप करा. मामा म्हणतात, प्रत्यक्ष संघर्ष तुला रडवेल, मात्र तुझे आयुष्य नक्कीच घडवेल. संघर्ष करण्याला महत्त्व दे, कारण या जगात जो संघर्ष करतो तोच इतिहास रचतो. हा पूर्णपणे विचार आज मी तुझ्यासमोर तुला व्यक्त करून सांगितलं आहे. बाकी तुझी मर्जी आहे कशा प्रकारे तुला आयुष्य जगायचे आहे. तुला मी सांगतो, मी तुला आज खूप काही गोष्टी सांगितल्या आहेत. तुला आता पूर्णपणे मी सांगितलेल्या गोष्टीवर चालायचे आहे आणि सदैव म्हणायचे आहे, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.